प्युअर लिलन बनारसी जरी साडी आहे. कापड जो आहे लिलन कपड्याचा आहे आणि जरीची साडी आहे, प्युअर जरीचा माल आहे. जसे की व्ह्युअर्स तुम्ही बघू शकता, फक्त साडेचारशे रुपयामध्ये तुम्हाला भेटणारी आहे.
दोन डझन संपले, दोन डझन
बाजार भाव जे आहे सतराशे रुपये ते सत्तावीसशे रुपयापर्यंत विकतात. मोठे से मोठे शोरूम मध्ये माल जातो.
दोन डझन कोणता काहीच नाही दोन्ही
इथे बघू शकता कांजीवरम साड्या सहाशे चाळीस, सहाशे पन्नास. हेवी डायमंड वर्क ब्लाऊज आहे. हे डायमंड बघू शकता तुम्ही. हे बघा, हे डायमंड वर्क केलेला आहे. पुन्हा प्युअर सॉफ्ट जरीचा माल आहे सगळा, बघू शकता पूर्ण जरीचा माल आहे. हे दोन दोन हजार तीन तीन हजार रुपयाला तुम्ही घेऊन जाऊन विकू शकता शॉप मध्ये, तुमच्या शोरूम मध्ये. ही बघू शकता सहाशे रुपयाला कांजीवरम साडी आहे, पूर्ण डायमंड वर्क केलेली आहे. हे बघा साडेपाचशे रुपयाला पूर्ण डायमंड वर्क केलेला ब्लाऊज आहे. आरी वर्कचा, जरी वर्कचा काम केलेला आहे याच्यावर. या सगळ्यामध्ये दोन पट तीन पट तुम्ही पैसे कमवू शकता. दोन दोन हजारला विकले जाते बाजार भाव, तुम्हाला पाचशे सहाशेच्या भावामध्ये भेटत आहे. इथे बघू शकता हे नेक्स्ट एकशे पंचेचाळीस रुपयाला तुम्हाला जे साऊथ इंडियन साडी आहे, चिरला पट्टू साडी एकशे पंचेचाळीस ला भेटणारी आहे. वीस वीस हजार साड्यांचा स्टॉक अवेलेबल आहे. हे बघू शकता एकशे चौपन्न रुपयाला कॉटन साडी, एकशे वीस रुपयाला कॉटन साडी आहे आणि फोटो कॅटलॉग सोबत भेटणार आहे एकशे वीस रुपयाला. संपूर्ण जे भारतामध्ये तुम्हाला ही रेट मध्ये तुम्हाला कुठे पण नाही भेटणार. आणि नेक्स्ट बघू शकता एकशे त्रेचाळीस ला आहे कांजीवरम, एक दोनशे पंच्याण्णव, तीनशे अडतीस, दोनशे अठ्ठ्याण्णव, तीनशे तेहतीस ला आहे कांजीवरम.
तिन्ही डझन चालू आहेत ना पण तीनच डिझाईन तीनच चालू आहेत.
बघू शकता वर्क वाली आहे, ही सिरोस्की वर्क केलेली आहे, ही ब्लाउज वर्क केलेली आहे.
अजून एक्स्ट्रा कुठला आहे?
इथे बघू शकता चंद्रकोर मध्ये कांजीवरम आहे, चंद्रकोर फक्त दोनशे सत्त्याण्णव रुपये. ह्या प्रकारे तुम्ही ह्या सगळ्या साड्या ज्या आहेत फक्त एक्झाम्पल साठी मी तुम्हाला दाखवलं आहे. कंपनीमध्ये तीन हजार व्हेरायटी अवेलेबल आहेत. संपूर्ण व्हेरायटी रेट सहित तुमच्या व्हॉट्सअपवर पाठवण्यात येईल. तुम्ही स्क्रीनवर जो नंबर दिला आहे त्यावर व्हॉट्सअप करा. हे बघू शकता फक्त साडेचारशे रुपये मध्ये मुनिया पैठणी भेटणारी आहे. पदर पूर्ण भरलेला हेवी पदर येणार आहे साडेचारशे रुपयांमध्ये. बाजारभाव बघू शकता तेराशे ते सत्तावीसशे रुपयापर्यंत आहे. याच प्रकारे इथे तुम्ही सर्व काही बघू शकता. प्युअर बनारसी लिलन जरी बघू शकता साडेचारशे, साडेचारशे, चारशे पंच्याहत्तर, दोनशे पस्तीस, नऊशे, चारशे पन्नास या प्रकारे तुम्हाला बघू शकता. जसं की तुम्ही पूर्ण व्हेरायटी इथे दिलेली आहे. या सगळ्यांमध्ये सुद्धा तुम्ही तीन पट चार पट पैसे कमवू शकता. तर तुम्ही रॉयल टेक्सटाईल मार्केटमध्ये येऊन आपला स्वतःचा बिझनेससाठी, व्यापारासाठी, शॉप, शोरूम, होलसेल डेपो साठी तुम्ही खरेदी करू शकता. स्क्रीनवर नंबर दिला आहे, त्या नंबरवर हाय करून व्हॉट्सअप करा. तुम्हाला फोटो, रेट, ॲड्रेस कंपनीचा संपूर्ण पाठवला जाईल.